नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. तर बघा, नोव्हेंबर महिना समजा कंप्लीट झालेलाच आहे. ओके, तर यावर्षी ओके maharashtra CET PCM आणि PCB ग्रुपसाठी रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट होणार याबद्दलची आपण एक सविस्तर चर्चा करूया. बघा, ही मागच्या वर्षीची PDF आहे. ओके, 30/12/2024ला म्हणजे लास्ट इयरला जे काही रजिस्ट्रेशन सुरू झालं. बघा, mhtcet 2025 entrance examination for the admission to the professional courses like engineering, technology, pharmacy, B planning, M planning and integrated and agricultural education through the this CET. तर त्यांनी बघा दिलेलं आहे schedule for the online application and the submission of application by the candidates online mode as follows. बघा, online registration and the confirmation of the application form on the website म्हणजे 30 डिसेंबर ते 15 फरवरीपर्यंत. ओके, म्हणजे यावर्षी पण शक्यता आहे की डिसेंबरमध्ये, ओके, डिसेंबरच्या एंडिंगला बघा तुम्ही इथे बघू शकता, यांनी 30 तारखेला दिसतंय मला की 30 तारखेला रजिस्ट्रेशन सुरू झालं होतं, तर ते 15 फरवरीपर्यंत करायचं होतं. हे लक्षात, म्हणजे जवळजवळ ते आपल्याकडे 1.5 महिना देतात. ओके, म्हणू शकता तुम्ही 40 ते 45 दिवस म्हणा किंवा 40 ते 50 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी चान्स असतो. Okay, after that online registration and the confirmation of application form on the website with additional late fee. Okay, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी 15 फरवरीपर्यंत फॉर्म नाही भरला होता, ओके, त्यांना 16 फरवरी ते 22 फरवरीपर्यंत लेट फी 500 रुपये ॲड करून त्यांना त्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. ओके, आणि payment online through the online मोडच payment राहणार आहे. ओके, आणि 23 फरवरीपर्यंत या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे करायच्या होत्या. आता तीच नोटीस फक्त इथे आपल्याला मराठीत दिलेली आहे. ह्याच्या लक्षात, म्हणजे डिसेंबरमध्ये रजिस्ट्रेशन फॉर्म म्हणजे नोव्हेंबर गेलाच आहे आपला. ओके, बघा ही सेकंड PDF आहे, ही टोटल इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे. ओके, यामध्ये पण तुम्ही बघू शकता की पहिल्याच पेजवर त्यांनी आपल्याला इथे दिलेलंच आहे. ओके, बघा online registration and the confirmation 30 December ते 15 फरवरी, म्हणजे मोस्ट प्रॉबेबली चान्स आहे की डिसेंबरमध्ये जो काही CETचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तो तिथे म्हणजे आपल्या वेबसाईटवर ओके येण्याची शक्यता आहे. आणि मी तुम्हाला तसं अपडेटच करणार आहे. या सगळ्या महाराष्ट्र CETबद्दल PCM group झाला, PCB group झाला, या सगळ्या अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. ओके, आफ्टर that okay तुम्ही फॉर्म भरला, सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही एक्झाम दिली, आफ्टर that तुमचा स्कोर येतो, तुमचा रँक येतो, मग त्या रँकवरनं ओके तुम्हाला कोणतं बेस्ट कॉलेज मिळू शकतो या सगळ्या गाईडलाईन्स मी या आपल्या Mr. Professor एक प्लॅटफॉर्म आहे. ओके, एक आपण एक काउन्सिलिंग घेत असतो. ओके, त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओत नक्कीच सांगणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you for watching in the next video.